नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज मी तुमच्यासाठी लाडकी बहीण योजनेची e-KYC संदर्भातील खूप मोठी महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सरकारने महिलांना लाडकी बहीण योजनेची e-KYC करायला सांगितले आहे आणि ही e-KYC 18 नोव्हेंबरपर्यंत करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही e-KYC केली नाही तर तुमची योजना बंद होऊ शकते. अशा वेळेत लाडक्या बहिणींना खूप मोठा प्रश्न पडला आहे. ज्यांना पती नाही, वडील नाही, त्या लाडक्या बहिणी e-KYC कशी करणार? तर या संदर्भात आज मी तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. वडील आणि पती दोघेही हयात नाही, लाडक्या बहिणींनी e-KYC कशी करायची यावर सरकारने मोठा निर्णय घेण्याची तयारी केलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना e-KYC करणे गरजेचे आहे. e-KYC करण्यासाठी वडील आणि पतीचे KYC देखील करणे गरजेचे केले आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कामाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेत सर्व महिलांना e-KYC करणे अनिवार्य केले आहे. महिलांना स्वतःची e-KYC करायची आहे, त्याचसोबत त्यांचे वडील किंवा पतीचेही e-KYC करायची आहे. जर ही प्रोसेस पूर्ण केली तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. परंतु जर महिलांच्या पती आणि वडिलांचे दोघांचेही निधन झाले असेल तर काय करावे असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. याबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या e-KYC साठी मुदत देण्यात आलेली आहे. तुम्हाला 18 नोव्हेंबरपर्यंत KYC करायची आहे. 18 सप्टेंबरपासून ही e-KYC process सुरू करण्यात आलेली आहे. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ही प्रोसेस करायची आहे. दरम्यान KYC process करताना वडील किंवा पतीचा आधार कार्ड नंबर घेऊन KYC केली जाते. परंतु जर दोघेही व्यक्ती हयात नसतील तर काय करावे यावर एक तोडगा काढण्यात आलेला आहे. महिलांची ही अडचण लक्षात घेण्यात आलेली आहे. दरम्यान अशा महिलांचा लाभ सुरू ठेवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. येत्या काही दिवसात याबाबत घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. महिलांच्या e-KYC बाबत पुढील काही दिवसात नियोजन केले जाणार असल्याचे सांगितले जात आहे.